नमस्कार मित्रांनो, आज दोन वेगळ्या टॉपिकवर आलोय. ते माझ्या रिलेटेड टॉपिक नाही आहे, पण ते का मला करावं असं वाटलं त्याचं मी कारण शेवटी सांगेल तुम्हाला व्हिडिओच्या, नक्की बघा. दोन टॉपिक आहेत, ते काय सनम तेरी कसम हा मूवी री रिलीज झालेला आहे आणि दुसरा आहे पोलीस भरतीचा रिझल्ट लागलाय 4 दिवसापूर्वी. या दोन्ही गोष्टी काय एकत्र घेऊन आलोय ते पण मी एक्सप्लेन करतो, त्याचं कारण काय आहे. आता खरी मजा काय आहे ना, कुठल्याही या दोन्ही टॉपिक करण्याची इच्छा का झाली माझी आणि काय याच्यावर वाटलं की थोडे एक डिस्कशन करावं तुमच्यासोबत, कारण त्याचं असं आहे की खूप सारे मुलं या 5-6 दिवसामध्ये माझ्याकडे आले की सर रिझल्ट लागला, आम्ही ट्राय केलं होतं पण 1 मार्काने गेला, 5 मार्काने गेला, मग डिप्रेसमध्ये झाला सर आमचं काहीतरी होतं का बघा. पण प्रॉब्लेम असा झाला की माझ्याकडे त्यांना काही करता येत नाहीये, कारण त्यांचं वय कुणाचं 30 आहे, कुणाचं 32 आहे, त्यांना ते एज क्रायटेरियामध्ये बसत नव्हते आपल्या बँकिंग जॉबच्या ह्याच्यामध्ये. मग आता करायचं काय, मी 4-5 दिवस कमीत कमी 40-50 विद्यार्थ्यांना भेटलो, जे ऑफिसला येऊन गेले, कुठे बाहेर भेटले, कोणी फोन केले, जे अगोदर येऊन गेले होते या रिझल्टच्या आशेवर होते, असे विद्यार्थी होते. मग आता ते डिप्रेसमध्ये आहेत सध्या. मी त्यांना बोललो काहीतरी ऑप्शन काढा, काहीतरी होईल, दुसरं काहीतरी करा, विचार करा, असे काही वेगळा निर्णय घेऊ नका, प्रयत्न करा दुसरीकडे, एकाच गोष्टीत हारले म्हणून असं नाहीये. म्हणले सर 5-5 वर्ष झाले दिले, 10 वर्ष दिले, कोणी कशाची तयारी करते, कोणी म्हणले ठीक आहे आता तयारी करायची इच्छा असूनही सर करू शकत नाहीये, फायनान्शियल प्रॉब्लेम्स आहेत, हे सगळे त्यांचे वेगवेगळे प्रॉब्लेम्स होते. पण आता काय हरून गेलेले आहेत ते. मग माझ्या डोक्यात इकडे मी बघितलं साईड बाय साईड, तुम्ही जर सगळे जर इंस्टाग्राम वगैरे रील मध्ये वगैरे बघत असाल तर सध्या एक ट्रेंडिंगला चालतंय सनम तेरी कसम वाल्या मूवीच्या रील्स. मूवीच्या रील्स का बोलतोय, कारण थिएटर मधल्या त्या रील्स आहेत. कोणी पडतंय, कोणी रडतंय, कोणी काय होतंय का, तो री रिलीज झालेला मूवी आहे, तो नवीन मूवी नाहीये, 2016चा मूवी आहे तो, पण री रिलीज झालाय आणि आता एवढा त्याची कंडिशन आहे. युट्यूबला मूवी आहे, Zee5 वरती आहे, सगळीकडे तो मूवी अवेलेबल आहे, पण तरी लोक जाऊन तो थिएटरमध्ये एवढे आवडीनं बघतायत की विचारू नका. त्याचा एवढं टर्नओव्हर किंवा त्याचा सेल आहे पूर्ण किती वाढतोय हे तुम्हालाही माहित नाही, तुम्ही गुगल करून बघा, तुम्हाला कळेल. या दोन टॉपिकवर मी आज डिस्कस करायला आलोय, कारण मुलं पण खूप डिप्रेस आहेत ह्या पोलीस भरतीच्या रिझल्टमुळे, याच्यामध्ये पण डिप्रेसच आहेत, त्याचं कारण वेगळं आहे फक्त. पण दोघांनाही मी जास्त करून तर पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की बाबा तिकडे तुझे 4 वर्ष the less, 5 वर्ष the less, नाही झालं ठीक आहे, जागा कमी होत्या, खूप सारे फॉर्म्स आले होते, तुझा नाही लागला नंबर, ठीक आहे, तू एवढे वर्ष केलंस, पण असा निर्णय नको घेऊ की इथेही नाही होत आहे, माझ्याकडे आलास, माझ्याचे ऑप्शन बंद आहेत, तर तू अजून काहीतरी तुझ्या जीवनामध्ये करू शकतोस तुझ्या स्किल्स यूज करून, तिकडे जा, पण वेगळा निर्णय घेऊ नको. त्या मुलांना एवढंच सांगतोय मी. काय आहे ना, जे लागले त्यांचे व्हिडिओ सगळे टाकतायत, त्यांचं स्वागत करतायत, सगळं करतायत, पण जे नाही लागलेत ना त्यांच्याबद्दल कोणीच बोलत नाही, कुठल्याच व्हिडिओमध्ये त्यांची मुलाखत दाखवली जात नाही. मी विचार केला होता त्या मुलांना सोबत घ्यायचा, माझ्या आहेत पण ते मुलं माझ्यासोबत आता, पण त्यांची हिंमत होत नाहीये कॅमेऱ्यासमोर यायची. कुठल्या तोंडाने आम्ही दाखवू बोलतात कॅमेऱ्यासमोर येऊन आमचं तोंड सर, एवढे डिप्रेस गेलेले आहेत ते, ऐकतायत मला सगळं आहे ते, पण त्या मुलांना एकच सांगतोय बाबा तिथे नाही लागलं म्हणजे जीवन संपलं नाहीये. मी एवढंच वापस रिपीट करतो या गोष्टी, कारण एकही मुलाला वेगळ्या चुकीचा निर्णय घेऊ नये हाच उद्देश आहे माझा. आता त्याचं कारण मी तुम्हाला या दोन टॉपिक मध्ये एक्सप्लेन करून सांगतो. पहिला टॉपिक जर पोलीस भरतीचा घ्यायला, माझ्या मते पूर्ण महाराष्ट्रात घ्यायचं झालं तर 17,000च्या आसपास काहीतरी जागा ओपन होत्या. सध्या 17,000 जागा होत्या पूर्ण महाराष्ट्रभरात. सध्या मला वाटतं, माझ्या माहितीच तर एवढी मला स्टडी नाही आहे ह्या इंडस्ट्रीची, गव्हर्नमेंटच्या एक्झामची. माझ्या माहितीच तर मुंबई पोलीसचा रिझल्ट लागलाय. मुंबई पोलीसमध्ये माझ्या मते जवळजवळ 7,000 मुलांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि बाकीचे अजून रिझल्ट यायचे बाकी आहेत का ऑनगोईंग आहेत, येत आहेत बहुतेक असं आहे. त्याचा मी एवढं काही अभ्यास नाही केला किती रिझल्ट आहेत काय, पण माझ्या मते मुंबई पोलीस एवढं माहिती आहे 7,000 विद्यार्थ्याच्या आसपास सिलेक्शन झालं. पण या 17,000च्या आसपास ज्या वॅकन्सी होत्या त्याच्यासाठी माझ्या मते 17,76,000 एवढे ऍप्लिकेशन आले होते, मुलांनी फॉर्म भरले होते. त्याच्यापैकी सिलेक्ट किती होणार आहे? 17,000 होणार आहे. आता रिझल्ट आलाय मुंबई पोलीसचा, माझ्या मते 7,000 सिलेक्ट झाले. म्हणजे विचार करा, 76,000 मधून 17 जरी काढले, 17,76,000 मधून 17,000 जरी काढले तर 17.5 लाखच्या वरती विद्यार्थी, जवळजवळ 17,60,000च्या वरती विद्यार्थी रिझल्टमध्ये नाही लागले, त्यांचा नंबर नाही लागला, रँक नाही लागली, कुठेतरी रिजेक्शन आले त्यांच्या लाईफमध्ये. कोणी फर्स्ट टाइम आहे तर कोणी 10 वर्ष झाले त्या गोष्टीसाठी आपली मेहनत देते. पण त्या मुलांना एकच सांगतोय, जे फर्स्ट टाइम आहे ते ऑब्व्हियसली अटेंड करतील वापस, पण माझा एकच आहे, डिप्रेस नका जाऊ. कोणी विदिन एज आहे, ऑब्व्हियसली 27च्या अगोदर आहे, तो थकलाय तिकडे करून, काहीतरी दुसरं स्किल यूज करण्याची आहे त्याची इच्छा, ये आमच्यासारख्या इन्स्टिट्यूटमध्ये ये, आम्ही तुमची काहीतरी हेल्प करू तुमच्या स्किलनुसार. जरुरी नाहीये मित्रांनो की एकाच ठिकाणी सक्सेस झालं म्हणजे सक्सेस बोललं जाईल तुम्हाला. बाकीच्या ठिकाणी तुमची स्किल्स यूज करून तुम्ही सक्सेस होऊ शकता. त्याच्यासाठी तुम्हाला बाहेर रिसर्च करायला लागेल की तुमच्या स्किल्सला कुठे वाव आहे. तुम्ही फक्त एकच करताय, तिकडे जाताय, तिथे नाही झालं तर रिजेक्शन होतंय, मग तुम्ही डिप्रेस जाताय. घरचे पण एक लिमिट पर्यंत आपल्याला सपोर्ट करणार आहेत. सगळ्यांना 10 वर्ष घरचे सपोर्ट करतील, सगळ्यांच्याच घरची फायनान्शियल कंडिशन तशी असेल का? नाही, अजिबात नाही तशी. कुणाचे आहेत ते करतायत, पण सिलेक्शन एखाद्याचं होतं 15 वर्षानंतर, 20 वर्षानंतर, 10 वर्षे तयारी करून एखादा सिलेक्ट होतो, पण त्याचे इमोशनल व्हिडिओज बघून तुम्ही 10 वर्षे पाठी पडू नका. त्याच्या बोटावर मोजणं इतके विद्यार्थी आहेत. तुम्ही करा, पहिला अटेम्प्ट द्या, दुसरा अटेम्प्ट द्या, तिसरा अटेम्प्ट द्या. नाही होत आहे तर तुमच्या स्किल्स काय आहे? IT आहे, बँकिंग क्षेत्र आहे, भरपूर क्षेत्र आहेत अजून, डिझायनिंग आहे, फॅशन्स आहे, त्याच्यामध्ये बघा ना तुमच्या स्किल्स, वाव द्या तुमच्या स्किल्सला. खूप सारा तिकडेही पगार आहेत, फॅन्सी आहेत, जॉब सगळी सेक्युअर्स आहे. कुठेही जॉबचा असं नाहीये की तुम्हाला काढून टाकलं जाईल, हे असं नाहीये. तुम्ही जर टॅलेंटेड आहात, तुम्ही मेहनत करायची इच्छा आहे, तुमच्याकडे त्या स्किल्स आहेत, सगळीकडे जॉब सेक्युअर आहे. फक्त एका गोष्टीसाठी तुम्ही त्या गव्हर्नमेंट एक्झाम मध्ये सिलेक्ट नाही झाले म्हणून डिप्रेस जाताय, ते चुकीचं आहे. सरकार पण लिमिटेड जागा आहेत, सरकार सगळ्यांना 17 लाख मुलांना नाही होऊ शकत, तेवढ्या जागा नाहीये. तुम्ही हे पण अंडरस्टँडिंग व्हा. तर सगळ्यांना बाहेरची ऑपॉर्च्युनिटी गव्हर्नमेंटनेच क्रिएट केलेली आहे. या सगळ्या प्रायव्हेट सेक्टर मधल्या वॅकन्सीज त्यांनीच त्यांना बजेट दिले, त्यांना सांगितल्या, सगळ्या काही गोष्टी केल्यात ना, त्याचा फायदा कोण घेणार? आपण नाही घेणार तर बाहेरचे घेणार का कोण घेणार? मग सगळ्या देशामध्ये काय फक्त सरकारी नोकरी आहे म्हणून तो देश पुढे आहे का? नाही.
प्रायव्हेट नोकरीच आहे, प्रायव्हेट नोकरीमध्ये 1-1 करोड पर्यंत लोकांना पगार आहे. गुगल सारख्या कंपनीजमध्ये, फेसबुक सारख्या कंपनीजमध्ये, अमेझॉन सारख्या कंपनीजमध्ये, बँकिंगमध्ये सुद्धा लोकांना 10-10 लाख, 15-15 लाख पगार आहे एक सर्टन एक्सपिरियन्स नंतरला. पण तुम्ही सुरुवात नाही केली, हा विचार इथे रिजेक्शन झालाय, मग डिप्रेस बसलायस कुठेतरी जाऊन काहीतरी वेगळा निर्णय घेतोय, ते चुकीचं आहे. तू तयारी कर तिथे वापस करायची तर तुला, पण चुकीचे निर्णय घेऊ नको. कारण मी जे भेटतोय 4 दिवस झाले रिझल्ट नंतर खूप साऱ्या गोष्टी ऐकतोय. मला वाटतं एकाच जरी मुलांनी विद्यार्थ्यांनी निगेटिव्ह घेतला तर खूप त्याचे फॅमिलीलाच खूप साऱ्या गोष्टीसाठी सफर करायला लागेल. एक रिक्वेस्ट आहे. आता त्याचं का सांगतो मी हे सगळं की बाबा आपल्या स्किल्सला वाव द्या, योग्य टाइमला निर्णय घ्या. तुम्हाला आज फेलियर आले तर उद्या सक्सेस येऊ शकतं. त्याचं रिलेटेड टॉपिक हा आहे. कारण त्याचं सांगतो मी तुम्हाला का हा मूवी रिलीज झाला होता, फर्स्ट रिलीज जेव्हा झाला होता तो झाला होता 2016ला. आणि तुम्ही आता जाऊन गुगल करून बघा, 2016ला ऍक्च्युअल रिलीज झाला होता. त्यावेळेस त्याचा काय होतं, 2016ला त्याचा फर्स्ट रिलीज डेट होती. तेव्हा आता त्याचा बॉक्स ऑफिस किती होता, म्हणजे त्याने तेव्हा 2016ला किती पैसे कमवले होते, तर आहे त्याचा पूर्ण लाईफ टाईम आता ह्या री रिलीजच्या अगोदरचा बॉक्स ऑफिस कलेक्शन होता 9 करोड रुपये. आणि त्याचा लागत किती होती, बनवायला मूवी किती लागले होते, 23 CR लागले होते. म्हणजे जेवढे बनवायला लागले होते ना त्याला, तेवढी त्याची इन्कम नव्हती. म्हणजे तो फ्लॉप झालेला मूवी होता 2016 मध्ये. तो फ्लॉप पूर्णपणे फ्लॉप होता. पण त्या ऍक्टर जी होती त्याच्यातली पाकिस्तानी ऍक्टर आहे ती, इंडियन ऍक्टर नव्हती, पण हिरो पुन्हा इंडियन आहे. आजही तो आहे, आज थिएटर्स मध्ये दिसतोय तो, त्याचे खूप सारे फॅन्स आहेत त्याचे. आता एक टाइमला त्याला जॉब भेटत नव्हता, म्हणजे ऍक्टिंगसाठी मूवीज भेटत नाहीयेत त्याला, तेव्हापासून त्याला एकही मूवी भेटलेली नाहीये. आता तो एक एज्युकेशन करतोय, सेकंड इयरला आहे तो, सायकोलॉजी मध्ये I think second year करतोय तो कॉलेजला. त्याचे जर इंटरव्ह्यू जर तुम्ही रिसेंट ऐकले असतील तर तो आता ती मूवी फ्लॉप होती 2016ला, 9 करोडचा कलेक्शन केलं होतं. पण जेव्हा ती आता रिलीज झाली ह्या महिन्यामध्ये, 5 दिवस झाले माझ्या मते, तर तिचा 5 डेजचा कलेक्शन किती आहे बॉक्स ऑफिसचा? 5 डेज माझ्या मते आतापर्यंत जेव्हा मी बघितलं होतं दुपारपर्यंत सकाळपर्यंत 26 CRचा आहे फक्त 5 दिवसाचा कलेक्शन. आणि 2016 ते 2024 पर्यंत म्हणजे 8 वर्षामध्ये तिने फक्त 9 करोड कमवले होते बॉक्स ऑफिसमध्ये. माझ्यामध्ये रिलीज झाली एकाच महिना थिएटरमध्ये राहिली असेल तेवढ्या तिथपासून ते काही ठिकाणी असेल काही ठिकाणी नसेल, तर 9 CR रुपये आहे 8 वर्षामध्ये. आणि फक्त 5 दिवसात 26 करोड रुपये लागले होते की ती मूवी बनवायला 23 करोड रुपये. आणि अजून मूवी चालते. आणि जबकी ही मूवी जी आहे ना मित्रांनो, फक्त ही मेट्रो सिटीज मध्ये रिलीज झाले. आपल्यासारख्या छोट्या परभणीसारखे, नांदेड, लातूर किंवा अजूनही देशातल्या छोटे जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यात ती रिलीज झाली नाहीये. प्रत्येक ठिकाणी जर रिलीज झाली तर तिचं बजेट काय जाईल, किती बॉक्स ऑफिस कलेक्शन होईल, हे तुम्ही आणि मी विचार करण्याच्या पलीकडचं. आता लोक का बघतायत, जेव्हा हा डायरेक्टर होता या मूवीचा, त्याची जर तुम्ही इंटरव्ह्यू बघितलं तर खूप एक चांगलं वाक्य बोललंय की सर तुम्ही रिलीज का केली आता, कारण काय आहे, पहिली तर फ्लॉप होती, आता रिलीज का केली ही, काय कारण काय त्याचं? त्या डायरेक्टरनं खूप एक सुंदर उत्तर दिलं मित्रांनो. तो काय बोलला, 2016ला जेव्हा मी मूवी काढली तर खूप माझ्यावरती टीका झाली, मीडिया हाऊसेसने टीका केली, युट्यूबर्सने टीका केली, खूप सारे इन्फ्लुएन्सर्सने टीका केली. का? तर त्यावेळेसचं जे जग होतं ना ते खऱ्या प्रेमाचं जग होतं, डुबल्या होतं ते खऱ्या प्रेमामध्ये. त्यावेळेस कोणी ती मूवी बघायला गेलं तर शिवा द्यायचं डायरेक्टरला, असं थोडी असतं, असे कोण धोका देतं, कुठली मुलगी थोडी ना धोका देणार आहे किंवा थोडी थोडी ना सोडून जाणार आहे. हे सगळं मग लोक बघायला जात नव्हते त्या भीतीनं ती मूवी, आणि टीका पण होत होती. मग ती मूवी फ्लॉप झाली, त्याचे रिव्ह्यू चुकीचे आले, ते सगळं फ्लॉप झालं. मग 8 वर्षानंतर त्याने 1 वर्षापासून विचार चालू केला की मी आता हा रिरिलीज करू शकतो. त्याचं कारण जेव्हा विचारलं त्याला, तो बोलला सर 2016 मध्ये जो माहोल होता तो खऱ्या प्रेमाचा होता आणि आता 2025 मध्ये जेव्हा मी आलोय त्यावेळेस लोक लॉयल्टी नाही राहिले, दुःखामध्ये आहेत, कुणाचे ब्रेकअप झाले, कुणाचं काय झालंय, सगळे दुःखामध्ये आहेत. मग मला आताच माझा हा प्लॅटफॉर्म खरा आहे हा मूवी रिलीज करायचा. आणि मग त्याने विचार केला की दुःख भरे आहेत, ज्यांना प्रेमात धोका भेटलाय, गर्लफ्रेंड सोबत लग्न नाही झालंय, इच्छा असूनही मुलगी सोडून गेली, सगळं काय झालंय, त्या सगळ्यांसाठी मग त्यांनी रिलीज केली. आणि आज त्या डायरेक्टरचे इंटरव्ह्यू मीडिया हाऊस घेते, त्या ऍक्टरचे इंटरव्ह्यू मीडिया हाऊस घेते, युट्यूबर्स त्याची तारीफ करतायत, रील्सवर येते, सगळीकडे येते आणि मूवी बघायला लोक जातात. जबकि ही मूवी पडली युट्यूब वरती, Zee5 वरती आहे, सगळीकडे अवेलेबल आहे मोबाईलमध्ये बघायला, पण तरीही लोक थिएटरमध्ये 5 दिवसात 26 करोड रुपयाचं बॉक्स ऑफिस कलेक्शन झालंय. सो मित्रांनो विचार करा, त्या माणसाला कळू शकतं एखादी गोष्ट नाही झाली त्यावेळेस तर 5 वर्षांनी 8 वर्षांनी ती रिरिलीज केली आपली लाईफ, त्याने आपली मूवी रिलीज केली आणि त्याच्या वापस तुक्का खेळला. आणि आज तो माणूस जो लॉस होता त्याच्यापेक्षा जास्त त्याने पैसा कमवलाय आणि 5 दिवसाची कमाई आहे आणि फक्त मेट्रो सिटीज मधली आहे. ज्यावेळेस तो रुरल मध्ये येईल तर अजूनही कमाई वाढेल. सेम म्हणून मी हे कंपॅरिझन आज दाखवत होतो की तुम्ही इथे का डिप्रेस होताय. जो माणूस 23 करोड रुपये लावून जवळजवळ 14 करोडचा लॉस सहन करू शकतो, 8 वर्ष धीर काढू शकतो, तर आपण काय, आपण फक्त एक करिअरसाठी पळतोय ना. तुम्ही नाही झालात सिलेक्ट 1-2 वेळेस 3 वेळेस तर तिथेच सिलेक्ट व्हाल, वापस तिथेच जाल, तर माइट बी वापस फेलियर येईल, कारण तिथे ऑपॉर्च्युनिटीज कमी आहे. तुम्हाला कळायला पाहिजे तुमचं मार्केट कुठे आहे. इथे मार्केट एवढ्यामधून तुम्ही एवढे जाणार आहात. तुम्हाला जोपर्यंत आपला टाइम समजणार नाही ना तोपर्यंत तुम्ही कुठेही सक्सेस नाही होणार, मग तुम्ही फेलियरच होणार. त्या माणसाला त्यावेळेस टाइम कळाला नाही, त्याची चुकी झाली, मग त्याने वापस त्या चुकीला दुरुस्त कधी केलं, ज्यावेळेस टाइम आला तेव्हा. मग मित्रांनो तुमचा टाइम या 17,76,000 मध्ये तुम्ही कुठे आहात, या 17,000 मध्ये येता का? फक्त कोणी बोलतोय म्हणून जाऊ नका, मी बोलतोय म्हणून किंवा दुसरं कोणी तुमचे टीचर्स पॅरेंट्स बोलतायत म्हणून हे ऍप्लिकेशन नका भरू. तुम्हाला काय वाटतं तुमच्या स्किल्स फक्त ह्या नोकरीसाठीच आहेत, ह्या नोकरीसाठीच आहेत तुमच्या स्किल? नाही, माइट बी तुमचं जे शिक्षण झालंय ह्या नोकरीपेक्षाही चांगली फायनान्शियल नोकरी तुम्हाला भेटू शकते, चांगल्या पगारीची भेटू शकते, चांगल्या ठिकाणी भेटू शकते. बस गव्हर्नमेंटसाठी तुम्ही बोलत असाल तर येस, ज्यांना वाटतं की फक्त हेच भविष्य आहे त्यांनी करू शकता, पण चुकीचा निर्णय नका घेऊ. पण ज्यांना वाटतं की माझ्या स्किल्सनुसार तुम्ही काहीतरी मी दुसरंही करू शकतो, त्याच्यातही मी चांगला बनू शकतो, त्याच्यातही मी माझ्या कंडिशन सुधरू शकतो, तर ऑब्व्हियसली welcome आहात तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये. मी आहे, मीही बँकिंग क्षेत्रामधला आहे, मी 12 वर्ष माझी नोकरी केली बँकिंग क्षेत्रामध्ये आणि सगळं काही बसलेलं आहे, सेटल्ड आहे. जे तुम्ही विचार करता की कसं होणार आहे प्रायव्हेट सेक्टरमध्ये, होतं मित्रा, फक्त तुला मेहनत करायची आणि तुझ्या स्किल्स वापरायच्या, गधा मजुरी नाही करायची. ते स्मार्ट वर्कलाच वाव आहे इथून पुढे.
गधा मजुरीला वाव नाहीये मित्रांनो. बस म्हणून हे दोन टॉपिकवर आज मला डिस्कस करायचं होतं. हे माझ्या टॉपिक माझ्या ह्याच्यामधले नव्हते, पण जे मुलं येत होते ते मला ऐकून वाईट वाटत होतं की बाबा त्यांच्यासाठी सगळं मला हे समजून सांगायचं होतं. दोन्हीचं योगायोगाने ही मूवी रिलीज झाली होती, फ्लॉप मूवी होती आणि आज सुपरहिट होते. खूप लोक सपोर्ट करतायत. ज्या डायरेक्टरला कोणी विचारत नव्हतं, ज्या ऍक्टरला कोणी मूवी देत नव्हतं, आज त्यांचे इंटरव्ह्यूज होत आहेत. तर आपण खूप छोटे आहोत, आपण तर आत्ता करिअर स्टार्ट करतोय. आत्ता योग्य डिसिजन घ्या कुठल्याही क्षेत्रासाठी जायला, पण लवकर घ्या. उगं कोणी बोलतंय म्हणून ऐकू नका. तुम्ही तुमच्यासाठी कॅपेबल आहात, काय आहे तुमच्यासाठी चांगलं आणि काय वाईट आहे एवढंच सांगतोय. बाकी धन्यवाद. एक सांगतो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कारण वेगवेगळ्या टॉपिकवर बँकिंग क्षेत्रात मोस्ट ऑफ तुम्हाला नॉलेजसाठी व्हिडिओज येत राहतील. हा एक जनरल टॉपिकवर आज मी व्हिडिओ बनवला होता. धन्यवाद.